गेली 21 वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Asha World School and Junior College कुंडलच्या 12वी विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले असून याही वर्षी 100% निकालाची परंपरा कायम ठेवली. पलूस आणि कडेगाव तालुक्यातील नंबर 1चा निकाल आशा वर्ल्ड स्कूलमधील आरती रमेश भिसे 85.33% गुण प्राप्त करून प्रथम क्रमांक मिळवलाय, तर अभिरुची रवींद्र मोहिते हिने 83.17% गुण मिळवून द्वितीय क्रमांक मिळवलाय. तसेच मधुरा विलास परीट हिने 79% गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवलाय, तर अथर्व रामचंद्र पवार 77.67% गुण, तसेच साक्षी पांडुरंग शेळके हिने 76.83% गुण प्राप्त केलेत. तरी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सारंग माने व प्राचार्य आनंदराव पाटील तसेच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर निखिल पाटील यांनी अभिनंदन केले. सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं असं मार्गदर्शन लाभलंय. Laxman Patil, 7 Star News, Islampur.